वरती जा. बाई बाई, ते चालू करा. हे चालू करा. अरे तुमचं तो नेटचा प्रॉब्लेम आहे बाई. इथं वरचा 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 व्हिडिओ, हा व्हिडिओ.
खूप दिवसांनी आपण आज एकत्रितपणे भेटतोय. आपल्याला भेटत असताना मनापासूनचा आनंद होतोय. घारे यांच्या परिवर्तन आघाडीची महायुतीची जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये घारे यांच्या वेळा विरोधात असतो, त्यावेळी तो मैत्रीतला नात्यातला कार्य, त्यामुळे कोणाही माझ्या बरोबर असेल नसेल याचा काही आपण अनादरानं उल्लेख करणं आवश्यक नाही. हे तत्व, ही विचारसरणी मी माझ्या आयुष्यामध्ये पाळली. हे सांगत बसण्याची मला आवश्यकता नाही, ती साऱ्यांना कल्पना आहे. अशा अपरिपक्व त्या सभेमध्ये भाषण करत माझ्याबरोबर कोणी यावं कोणी येऊ नये असा मी कोणालाही आग्रह केला नाही. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस नेते माननीय अजितदादा आणि तटकरे साहेबांच्या बरोबर गेले, त्यातला कुणा त्यांना कुणालाही मी अडवण्याकरता गेलो नाही, रोखण्याकरता गेलो नाही, मला काही अधिकार नाही. किंबहुना पुढल्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी कुठल्याही प्रकारचा आर्थिक अनेक वर्ष माझ्यासोबत होते, ते त्या विभाजनानंतर दादांच्या पक्षामध्ये गेले. जो निर्णय आला त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये त्याचा परामर्श घेत असताना हा विषय त्यांनी मांडत असताना एकनाथ धुळे यांनी हे चांगलं केलं नाही अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. भरत भगत बोलत असताना त्यांनी 19च्या निवडणुकीमध्ये मला पराभव पाहावा लागला. माझ्याबरोबर माझ्या सर्व सहकारी झाले, त्यांच्या पक्षाचे आमदार सत्ताधारी झाले आणि मित्र पक्ष म्हणून आम्हालाही विशेषतः अगोदर मंजूर असणारं काम जे असेल त्यामध्ये अनेक न मानता बेदरकारपणे त्यांनी स्वतःच्या हस्ते भूमिपूजन करण्याचं, धनुष्यबाण ही निशाणी लावून भूमिपूजन करण्याचं जेव्हा करून तातडीनं बोलवलं आणि त्या ठिकाणी जाऊन प्रतिकात्मक भूमी, त्यावेळेस शिवसेनेचे नगरसेवक नगरसेविका त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना त्यांच्या श्रेष्ठींचे निरोप गेले आणि त्या कार्यक्रम आमदार कुणीतरी चुकीचे जो प्रोटोकॉल सरकार पडलं, शिंदे साहेबांचं सरकार आलं. दरम्यानच्या काळामध्ये मला पक्षाचं काम चालवणं शक्य नव्हतं. त्याला काही कारणं आहेत. जिल्ह्यामध्ये पक्ष चालवण्याकरता एक चांगलं, एक वेगळं असं आमच्यामध्ये नातं होतं. चांगली नाही, ते बलाढ्य आहे. त्यांच्याकडे फार मोठी शक्ती त्यावेळेसही होती आणि आजही आहे. त्यामुळे कडेने गेले तेव्हा त्यांना ओळखू शकत नव्हते. अशा कार्यकर्त्यांना तटकरे साहेबांनी फोन करणं म्हणजे एक मोठी गोष्ट असल्यानं अनेक जवळ सहकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली आणि मग एक असा मार्ग निश्चित झाला की आता अजितदादांची काँग्रेस राष्ट्रवादी ते बोलू शकतो, पण आजही माझ्यावरती कर्ज आहे, तसंच आहे, तसंच आहे. किंबहुना मी सहन करण्यास तयार आहे, कारण ज्यांनी मला कर्ज दिलेलं आहे, मला कर्ज दिलेलं आहे, त्यांच्या प्रती माझ्या मनामध्ये आदराची भावना आहे. मी कर्ज दिलं, त्या कर्जाची परतफेड त्याच वेळेस करेक्ट कार्यक्रम झाला. वासऱ्याच्या खोंड्यावरल्या कार्यकर्त्यांच्या मुळेच मी निवडून आलो, तुमच्यामुळेच निवडून आलो. तुमच्या सह हजारो कार्यकर्त्यांच्या परिषदेचा तुमचा कार्यक्रम काय झाला असता? आज जे तुमच्या सोबत वासऱ्याच्या खोंड्यामध्ये फिरत होते तेव्हा पूर्ण काम करताय. विशेषतः कोरोनाच्या काळामध्ये फार मोठी लोकांना तुम्ही मदत केली. पाणी टंचाईमध्ये तुम्ही भरभरून मतं दिली. याबद्दल पोचता येत नाही तो दुर्दैव. यशापतीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये त्यांना निवडून येण्याकरता मदत केली. नात्यातल्या कुटुंबात तुम्ही माझा वापर केला. इतके तुम्ही दगड आहात याची जाणीव तुम्ही करून दिली.
आहे. अहो, पाचच निवडणुका महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर त्याचा खर्च आतापर्यंत झाला नसेल. मला त्या प्रत्येक मतदाराचे मी ऋण व्यक्त करत आहे. धुळे यांचा एक जुना व्हिडिओ मला पाहायला मिळाला. मला आठवण झाली, आमदारांच्या विरुद्ध आपण ते माझं कर्तव्य होतं, मी ते केलं. या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे, अशा प्रकारची ग्वाही बाबू पोटे यांनी आहे. महायुतीचं मी काम करणार. मग सुधाकर घारेला तिकीट मिळालं, तुम्ही काम करणार का? तर मी म्हटलं मी महायुतीचं काम करणार. निर्णय घेतलेला आहे. ज्या दिवशी या ठिकाणी पत्रकार मी सभा घेऊन 19च्या निवडणुकीमध्ये मधल्या काळामध्ये माझ्या सहकार्यांनी माझ्याविषयी त्यावेळेस त्यांची माफी मागून मी त्या ठिकाणी उल्लेख केला. आणि मोहिलीचे सुनील घरत यांनी एक बाईट दिली, वेणगावचे गणेश पालकर यांनी एक बाईट दिली. तिन्ही बाईटच्या मला पाहण्याची आवश्यकता वाटली नाही. मला सांगितलं की मग त्यांनी असा असा उल्लेख केला, असा असा खुलासा केला. ते पुन्हा मला निवडणूक पुढे लढायची नाही ह्या पूर्ण जाणीवेतून ते केलेलं आहे. फक्त रॉयल गार्डनला त्यांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव त्यांनी तसं पुढल्या काळामध्ये करू नये म्हणून मित्रपक्ष म्हणून मी निश्चितपणे सांगेन आणि आपल्या माध्यमातून सांगतो. अखेर प्रत्येक जबाबदार लोकप्रतिनिधी आपले काही वाद असतात. त्यावेळेस मी माझी भूमिका घेतली होती की मी भाजपाचं कार्यकर्ता असल्यामुळे महायुतीच्या उमेदवाराचं काम करेन, हे स्पष्टपणे सांगितलेलं आणि काय बोलू नये याचं पथ्य आपण पाळलं पाहिजे. आणि राजेशनं तो उल्लेख त्यांचा कुटुंबियाचा केल्यामुळे सुधाकर घारेंनी माझ्या कुटुंबियाचा शरद लाडाचा जो काही उल्लेख केला असेल ते बोललो नाही. माझ्या घरी आलेल्या किंवा त्यांच्याबरोबर केलेल्या कुठल्याही कार्यकर्त्याला अडवण्याचं काम केलं नाही. फक्त भाजप तोपर्यंत पक्षाचे कर्जत खालापूर निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी अर्ज भरलेला होता आणि त्यांना शांतपणे बसण्याची परवानगी द्यावी. किंबहुना माझं आता काय कुठे कर्जत सोडून कुठे घर नाही, कुठे फ्लॅट नाही, कुठे बंगला नाही, कुठे शेतघर नाही, आहे ते सारं कर्जतमध्ये आहे. तोपर्यंत स्पष्ट भूमिका सांगितली.
ते अमित शहा साहेबांनी, फडणवीस साहेबांनी बंडखोरी करायची नाही, कुणीही युती धरलं काम म्हणजे मी काही फार काम करू शकत नव्हतो, प्रकृती नाजूक होती. जे काही माझे कुणी तर माझ्याकडे काही दोन्ही राष्ट्रवादींचा छुपा पाठिंबा तुम्हाला होता, तुमची परिवर्तन विकास आघाडी होती आणि मी जर का कुठल्याही प्रकारची माझ्या आयुष्यामध्ये माझ्याबरोबर काम केलं त्या साऱ्यांचा मी ऋणी आहे. परंतु जर काम मी माझ्या आयुष्यामध्ये आयुष्याच्या शेवटाला आता मी आलो, मी कधीही त्याचा उल्लेख कधीही त्याचा करणार नाही. एक संयमी कार्यकर्ता म्हणून मी
पायउतार करण्यासाठी जे काम केलं त्याच्याबद्दल आपण काय सुद्धा बोलणार?
कसं होतंय की हा आता ते केला ते केला ते आता तसं होणार आणि ते आता तसं होणार आणि तुम्हाला आता लोकांनी निवडून दिलेलं आहे, आता हे बंद करा. आता तुम्हाला भविष्याच्या दृष्टीनं
आपण प्रशासकीय भवनासंदर्भात देखील नाराज
हे अप्रुव्हल केल्याशिवाय पालकमंत्री अप्रुव्हल केल्याशिवाय पालकमंत्र्यांचं अप्रुव्हल झाल्याशिवाय कामाचं भूमिपूजनच होऊ शकत नाही. भले आमदार कोणी असो, खासदार कोणी असो, की त्या कामाची जी काही शासकीय पद्धती आहे भाग पाळणं ती जबाबदारी पाळायलाच पाहिजे.
लाडसाहेब, माझा प्रश्न आहे, उल्लेख या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सर्वच उमेदवारांनी केला, तर त्या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे की
पराभव झाला हे सत्य मान कोणावरील कोणावरील
मग आता
आता मी अपक्ष उमेदवार जे म्हणजे विचार आज ना उद्या ते एकत्र होतील किंवा विचाराचे ते असणारे जे आता अपक्ष उमेदवार होते भेगडे बापू जे उभे राहिले ते पुन्हा पुन्हा आपापल्या पक्षामध्ये जातील. आदिती तटकरे आहे, तर तिन्ही पक्षातले लोक सत्तेमध्ये आहेत. आता त्यांच्या त्यांच्या पक्षांना कोणाला मंत्रीपद द्यायचं हा त्यांच्या नेतृत्व दर्शवणारे कोण?
सर, हजारांनी होईल त्यांना लढत करायला लागली मिसाळ फेरीत आणि ती लढत करावी कोणामुळे लागली? ती घारेंमुळे लागली. अर्थातच महेंद्र शेठ थोरवे यांची तर ती महायुती म्हणून सर्व मान्य केली असती का आपण सर्वांनी? आपणाकडनं हा खुलासा.
महायुतीमधनं उमेदवारी मागायची असते, ती महायुतीमधनं उमेदवारी त्यांनी मागितली. आता ते त्यांच्या पक्षाचे होते, त्यामुळे त्यांना त्यांची जी काही कृपादृष्टी असे असू शकते.
त्याच्याबद्दल शंका असण्याचं कारण तर तुम्ही असं कसं म्हणता, तर मला ते वाटतं ते मी बोलतो. कदाचित तुम्हाला नसेल पटत, तर माझा याचा इलाज नाही. पक्षामध्ये काही मी योगदान अजून दिलेलं नाही. दोन निवडणुका मधल्या काळामध्ये ज्या झाल्या त्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या दोन्ही ठिकाणी अल्पशा टाकली.
सतत तीन तीन वेळा निवडून येऊन सुद्धा आमच्या कर्जत खालापूरला प्रतिनिधित्व मिळालं नाही, ही चर्चा महाराष्ट्र शासनामध्ये मिळाली नाही. आणि आज कर्जत खालापूरचे एक चांगले आमदार ज्यांचा
स्टेटमेंट दिली होती की तुम्ही पण कतारमध्ये आहात, जर तशी तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही कसा निर्णय घ्याल का?
मुळात तो रवींद्र चव्हाण मला पूर्णपणे जाणीव आहे आणि चव्हाण साहेब बोलले मी त्यांचा ऋणी आहे.
भाऊ भाऊ एकीकडे आपण महायुतीचं नितीन सावंत यांना उमेदवारी मिळावी म्हणून आपण त्यांच्यासोबत होतो.
तुमचा तो अधिकार आहे, आज येऊन मी कुठेतरी मागायचं हे योग्य नाही आणि मला निवडणुकीला उभंच राहायचं नाही तर प्रश्नच येतो. पण त्यांनी मनाच्या मोठेपणानं मला हे सांगितलं.
पण तुम्ही पक्षप्रवेश करणार
राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला तो राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या सचिन भाऊ अध्यक्ष कार्यालयामध्ये पवार साहेबांच्या हस्ते झाला. त्यामुळे एक वेगळ्या या
तुम्ही भूमिका मांडताय आणि एकीकडे महायुतीचं पण मांडताय.
एक लक्षात घ्या, महायुती आणि त्यांना ती मुभा आहे, माझी कुणालाही हरकत नाही, परंतु मी काही पक्ष सोडणार नाही. एक जण जरी सुधा घारेंच्याकडे गेला, एक जण जरी नितीन सावंत, परंतु मी निर्णय घेतला आणि त्यामुळे मी दोन्ही दगडीवरती पाय ठेवून होतो तर बिलकुल नाही.
नाही भाऊ, असा अर्थ होतो की मध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या त्या टायमाला आपण नितीन सावंत यांच्या बरोबर नव्हता, तर चर्चेतही नव्हते त्या टायमाला. नाही, मुळात एक
विकास आघाडीमध्ये जाण्याकरता कुणी रोखलं होतं किंवा त्यांना प्रवेश देण्याकरता कुणी रोखलं होतं? ते स्वतंत्र आहेत ना, ते पवार साहेब स्वतंत्र आहेत, उद्धव साहेब स्वतंत्र आहेत, ते काय तुमचं माझं ऐकणार आहेत का?
निवडणुका झाली होती, त्यात तुमचा घरातला उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी असणार आहे का, अशी काही बोलणी झाली आहे का?
आणि जे काही प्रयत्न आहे, ते मला.